नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, 23 ऑगस्ट सगळ्यात मोठी शनी अमावस्या. सकाळी 11 वाजून 35 मिनिटांच्या आत तुम्हाला तुमच्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे आणि या वर्षाची किंवा श्रावण महिन्याची सगळ्यात मोठी अमावस्या येत आहे, ती म्हणजे शनी अमावस्या. आणि शनी अमावस्येच्या दिवशीच श्रावण महिना संपेल. ही सगळ्यात मोठी अमावस्या असते. एक दर्श सोमवती अमावस्या आणि एक ही शनी अमावस्या. आता ही अमावस्या 22 तारखेला सुरू होणार आहे. 22 तारखेलाच आपण पोळा हा सण साजरा करू, कारण याच अमावस्येला पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतात. 22 तारखेला शुक्रवार येत आहे. शुक्रवारच्या दिवशी 11 वाजून 55 मिनिटांना सकाळी ही अमावस्या सुरू होईल आणि ही अमावस्या 23 तारखेला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपणार आहे. तर 11 वाजून 35 मिनिटांपर्यंत म्हणजे सकाळी एकदम कमी वेळ आपल्याला मिळतो आहे शनिवारच्या दिवशी, पण तरीही अमावस्या शनी अमावस्या म्हणून ओळखली जाईल, कारण ही शनिवारी संपत आहे. आता या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला तुम्ही दोन गोष्टी करू शकतात. एक तर तुमच्या घराची नजर काढायची आहे आणि तुमच्या मुलाबाळांची नजर काढायची आहे. आता घराची नजर काढण्याचा एकदम सोपा उपाय आहे, तो म्हणजे पूजेचे नारळ आणायचे, ते नारळ सोलून घ्यायचे आणि त्याला आपल्या मुख्य दरवाजावरून, मुख्य दारावरून 7 वेळेस ओवाळून घ्यायचे. उंबरठ्यावर तो नारळ फोडायचा, सगळं पाणी नारळातलं आपल्या बाहेर, घराच्या बाहेरच मुख्य दाराच्या आजूबाजूला इकडे तिकडे शिंपडायचं. तो नारळ खायचा नाही, त्याला एक उजव्या साईडला फेकायचा आणि एक डाव्या साईडला फेकायचा किंवा समोर फेकायचा. जर बिल्डिंग अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर बाहेर जाऊन रोडवर कुठेतरी टाकला तरी चालेल. हे झालं घराच्या बाबतीत. आपल्या वास्तूच्या बाबतीत आता मुलांचा उपाय म्हणजे हा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठी आहे, तो म्हणजे हे दोन्ही उपाय तुम्हाला 11 वाजून 35 मिनिटांच्या आत करायचे आहे, कारण अमावस्या 11 वाजून 35 मिनिटाला संपणार आहे. तर घराची नजरसुद्धा काढायची असेल तर 11 वाजून 35 मिनिटांच्या आधी काढा आणि मुलांवरून ही वस्तू ओवाळायची असेल तर 11 वाजून 35 मिनिटांच्या आधी ओवाळा. आता मुलांवरून ही वस्तू का ओवाळायची, तर याच्यामुळे मुलांवरील सर्व नजरबाधा, दोष, त्यांच्यावर आलेले सगळे संकट काही दूर होतात.
त्यांचे आरोग्य चांगलं राहते, त्यांची प्रगती होते आणि जेही त्यांना इडापिडा दोष जेही आहे ते सगळं काही निघून जाते. म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता मुलं लांब असतील, शिकायला असतील, दुसरीकडे राहत असतील तर मग तुम्ही त्यांचं नाव घेऊन ही वस्तू बाहेर ठेवायची आहे. आणि मुलं जर जवळ असतील तर त्यांना बसवायचं. कुठेही बसवा, जमिनीवर, सोफ्यावर, खुर्चीवर, कुठेही बसवा. आणि तुम्हाला एक चपाती करायची आहे, ताजी चपाती करायची. ती चपाती मुलांवरून ओवाळून घ्यायची. 2 मुलं असतील तर 2 चपात्या, 3 मुलं असतील तर 3 चपात्या, म्हणजे एकाला एकच चपाती वापरायची. ती चपाती व्यवस्थित ओवाळून घ्यायची 7 वेळेस, आरती ओवाळतो तसं. आणि नंतर ती चपाती तुमच्या घरावर कावळ्यांना टाकू शकतात किंवा कुत्र्यांना खाऊ घालू शकतात किंवा गाईला दिली तरी चालतं. याने तुमच्या मुलांवरील सर्व बाधा, दोष, नजरदोष, संकट, समस्या, अडचणी, इडापिडा सगळं काही निघून जाईल. नक्की करा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सकाळी 11 वाजून 35 मिनिटांच्या आत 23 तारखेला हे दोन्ही उपाय तुम्हाला करायचे आहे. आणि घरावरून सुद्धा नारळ ओवाळून घ्यायचा आहे, म्हणजे घराची नजरसुद्धा निघून जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.